लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं काल घेतला. विधिमंडळाच्या दोनही सभागृहात एकमतानं मंजुरी मिळाली असून राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर हे आरक्षण लागू होणार आहे. आरक्षण देण्याचा ठराव मंजूर झाल्यानंतर नाशिकमध्ये शिंदे गटाच्या वतीनं आनंदोत्सव तर साजरा करण्यात आला, त्याचबरोबर राज्य शासनाच्या विजयाच्या देखील घोषणा करण्यात आल्या. दरम्यान यावेळी नाशिक शिवसेनेचे संपर्क प्रमुख, छत्रपती युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश कदम यांच्या नेतृत्वाखाली नाशिकसह संपूर्ण राज्यभरातून सकल मराठा समाज संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समन्वयक हे आपल्या वाहनांनी आज Mumbai मध्ये दाखल झाले. यावेळी या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून वाहनांची रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधानभवनातून बाहेर पडताच सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांना पुष्पहार घालत, गुलालाची उधळण करत, पेढे भरवत ढोल ताशांच्या गजरात आरक्षणाचा जल्लोष साजरा करण्यात आला.
शिवसेना गणेश भाऊ तुम आगे बढ़ो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा वीर आनंदी शिवसेना शिवसेना. एकनाथ शिंदे साहेब तुम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
दरम्यान यावेळी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी नाशिक shivsena संपर्क प्रमुख तसेच छत्रपती युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या एकूणच कार्याचं कौतुक केलं.
सर्वप्रथम तर आमचे संपर्क प्रमुख गणेशजींना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मला वाटतं की योगायोगाची गोष्ट आहे की आज गेल्या अनेक वर्षांच्यापासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी मराठा समाज आपण बघितलेलं आहे की लाखोच्या संख्येने मूक मोर्चा, तदनंतरच्या काळामध्ये माननीय जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपन्न झालेली आणि इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता नियम कायद्याच्या चौकटीत आरक्षण टिकलं पाहिजे या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज मराठा समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा एकमताने निर्णय विधानसभा आणि विधान परिषदमध्ये संपन्न झालेला आहे. आपण बघितलं असेल आणि म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या शुभ दिवसाच्या निमित्ताने कदम साहेबांना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाला छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं दिलेला शब्द हा खरा करून दाखवला, अशा प्रतिक्रिया यावेळी सकल मराठा समाज बांधवांच्या पदाधिकाऱ्यांमधून उमटत होत्या.
अध्यक्ष मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने आज मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं आहे. आपण बघितलं असेल, आज आमचे बंधू मनोज जरांगे पाटील असेल यांनी सुद्धा या ठिकाणी कुणबीची मागणी केली आणि त्या माध्यमातून त्यांनी संदीप शिंदे नावाची या ठिकाणी समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सत्तावन्न हजार या ठिकाणी कुणबीचे दाखले शोधून काढले. मला असं वाटतं की ती समितीला या ठिकाणी मुदतवाढ देऊन त्यांनी जरांगे पाटलांना समाधान केलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आज मराठा समाज उरत राहिलेला होता, त्या समाजाला सुद्धा या ठिकाणी दहा टक्के आरक्षण देऊन त्या समाजाला सुद्धा त्या ठिकाणी आर्थिक आणि शिक्ष शिक्षणामध्ये शैक्षणिकमध्ये आरक्षण या ठिकाणी लागू केलं आहे. मी मनापासून मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने आज मराठा समाजाला न्याय मिळाला. आपण बघत असेल या ठिकाणी जो जल्लोष सुरू आहे, या जल्लोषामध्ये एवढे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मराठा समाज बांधव या ठिकाणी आलेत, याचा अर्थ कुठेतरी शिंदे साहेबांशिवाय दुसरा कोणी आपल्याला न्याय देऊ शकत नाही अशी असं मत या मराठा समाज झाला आणि खऱ्या अर्थाने त्यांनी आज न्याय मिळून हा ऐतिहासिक क्षण या क्षणामध्ये आम्हाला या ठिकाणी सहभागी होता आलं, याचं आम्ही या ठिकाणी मनापासून समाधानी आहोत.
अतिशय आनंदाचा दिवस आहे. या निर्णयाचं स्वागत करतो. मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने घेतलेल्या निर्णयाचं नक्कीच अखंड मराठा समाज जल्लोषात स्वागत करतोय आणि अतिशय अभूतपूर्व आणि ऐतिहासिक हा निर्णय आहे. कारण यापूर्वीचे आरक्षण जरी न्यायालयात टिकणार टिक टिकले नसतील तरी त्या सगळ्या निर्णयांच्या मध्ये आलेल्या त्रुटी दूर करून हा निर्णय घेतलेला आहे. मराठा समाजाला एकीकडे ज्यांच्या कुणबी नोंदी असतील त्यांना कुणबीचं आरक्षण मिळणार आहे, ज्यांच्या नोंदी सापडणार नाहीत त्यांना मराठा म्हणून स्वतंत्र आरक्षण दहा टक्के नोकरीत आणि शि शिक्षणात मिळणार आहे. अतिशय चांगला निर्णय आहे. या निर्णयाला गालबोट लावण्याचा प्रयत्न कोणी करत असतील तर अशा शकुनी मामांना आता मराठा समाजाने ओळखावं आणि यांना दूर ठेवावं असं नम्र आवाहन मी करेल. पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो.
आज मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. मराठा समाज जे मराठा म्हणून आहेत त्यांना दहा टक्के अशा पद्धतीचं आरक्षण भेटलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्षाने ज्यांनी साठ साठ वर्ष मराठा समाजाला झुलवायचं काम केलं, कुठल्याही प्रकारे मराठा समाजाला न्याय दिला नाही, आता फक्त त्यांना विरोध करायला राहिलेला आहे. बाकी महाराष्ट्रातील उर्वरित मराठा समाज खऱ्या अर्थानं आज समाधानी आहे आणि त्यांना मराठा म्हणून आरक्षण आज मिळालेलं आहे.
दरम्यान Mumbai त करण्यात आलेल्या या जल्लोषाप्रसंगी तसेच काढण्यात आलेल्या रॅली प्रसंगी सकल मराठा समाजाचे समन्वयक अंकुश कदम, संजीव भोर, गणेश कदम, चित्रे पाटील, महेश डोंगरे यांच्यासह राज्यभरातून आलेले मराठा समन्वयक तसेच सकल मराठा समाज बांधव हजारोच्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.